मागील वर्षी तसेच या वर्षाच्या प्रारंभी लागवड केलेल्या ऊसामध्ये सध्या दोन किडी आणि दोन बुरशींचा प्रादुर्भाव झाला आहे. कांडी कीड आणि लोकरी मावा या किडींचा प्रादुर्भाव झालेला दिसतोय. त्यासोबतच तांबेरा आणि रिंग स्पॉट या बुरशींचाही प्रादुर्भाव आहे. दरवर्षी पावसामध्ये फवारणी करता येत नाही किंवा आता दोन महिन्यातच ऊस तुटणार आहे म्हणून शेतकरी या कीड व रोगांवर कोणताही इलाज करत नाहीत. त्यामुळं या किडी आणि बुरशी बळावतात आणि वजनवाढीच्या अवस्थेमधील ऊस कमकुवत होतो. ऊस तुटूपर्यंत ऊसाची पानं पिवळी पडू लागतात. ऊस कसाबसा जिवंत आहे असं वाटतं. शेवटी वजनामध्ये मोठी घट येते. या दोन कीड आणि दोन बुरशींचं नियंत्रण करण्यासाठी लॅम्बडा सायहॅलोथ्रिन नावे कीटकनाशक एक मिली प्रति लिटर आणि एम पंचेचाळीस नावे बुरशीनाशक एक ग्राम प्रति लिटर मात्रेमध्ये फवारणी करावी. ही फवारणी ड्रोनद्वारे किंवा स्प्रे पंपाद्वारे करावी. या चारही समस्यांना वेळीच थांबवलं नाही तर त्यांचा विपरीत परिणाम आपल्या खिशावर पुढील काही महिन्यातच दिसून येईल. जय हिंद. विवेक पाटील, सांगली.